Mumbai Pune एक्सप्रेसवेवर वाहनांच्या पन्नास किलोमीटरपर्यंत रांगा लागल्यात. Mumbai Pune एक्सप्रेसवेवर काल सायंकाळी पाच वाजता गॅस टँकर पलटी होऊन गळती सुरू झाली. यामुळे या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. आडोशी बोगदा ते उर्से टोल नाक्यापर्यंत तब्बल पन्नास किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. कालपासून वाहन चालक, प्रवासी या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडले. उर्से टोल नाक्यावरनं या वाहतूक कोंडीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती काल संध्याकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास आडोशी बोगद्याजवळ एक गॅसचा टँकर जो आहे तो पलटी झालेला, त्यामुळे संपूर्ण वाहतूक जी आहे ती काल साडेपाच वाजल्यापासून एक्सप्रेस हायवेची बंद करण्यात आली होती. अद्यापही ही वाहतूक जी आहे ती बंदच आहे. सध्या या टँकरमधील लिकेज जे आहे ते बंद करण्याचं काम सुरू आहे. मात्र सध्याची दृष्ट जर आपण पाहिली तर मी सध्या आहे उर्से टोल नाका या ठिकाणी आणि उर्से इथपर्यंत जी आहे ती वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. म्हणजे तब्बल पन्नास किलोमीटर पर्यंतच्या या रांगा ज्या आहेत त्या लागल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती ही महाकोंडी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मागील तब्बल अठरा ते वीस तासापासून ही कोंडी कायम असल्याचं चित्र आहे. त्यामुळे वाहन चालक जे आहेत ते वैतागून गेल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.